आपल्या राज्यात एक जिल्हा असा आहे की जिथं गेल्या 9 महिन्यात तब्बल 42 जुळ्यांचा जन्म झालाय. आहे की नाही गंमत? जशी ही माहिती समोर आली तसं सगळीकडे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे आणि हा जिल्हा आहे बीड. बीडच्या सिव्हिल रुग्णालयात गेल्या 9 महिन्यात तब्बल 42 जुळ्या मुलांचा जन्म झालाय. सरकारी हॉस्पिटल असल्याने इथं गर्भवती महिलांवर मोफत उपचार आणि सुविधा उपलब्ध आहेत. पण जुळ्या बालकांच्या जन्मात आलेली ही अचानक वाढ चर्चेचा विषय ठरली आहे. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते या वाढीमागे अनेक कारणे आहेत. सहाय्यक प्रजनन तंत्रज्ञान म्हणजेच ART, in vitro fertilisation आणि फॅमिली हिस्ट्री हे प्रमुख घटक आहेत. शिवाय 30 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिलांमध्ये जुळ्या गर्भधारणेची शक्यता जास्त असते. आजच्या काळात महिला या करिअरला प्राधान्य देतात, त्यामुळे लग्न आणि गर्भधारणा उशिरा होते. बदलत्या लाईफस्टाईलमुळे बॉडीमध्ये अनेक बदल होतात, ज्यामुळे अशा गर्भधारणांची संख्या सुद्धा वाढली आहे. जुळी मुले बहुतेकदा वेळेआधी जन्माला येतात, त्यामुळे बाळांच्या जन्मासाठी विशेष काळजी घेणं महत्त्वाचं असते आणि यामुळेच हॉस्पिटलची तारेची कसरत सुरू आहे. या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की कळवा.